श्री दुर्गायै नमः. श्री दुर्गा सप्तशती एकादशोध्याय. देवांकडून देवीची स्तुती व देवींकडून देवांना वरदान.
ध्यानम. ॐ बालरविद्युतिमिन्दुकिरीटां तुङ्कुचां नयनत्रयमुक्तां स्मेरमुखीं वरदाङ्कपाशाभीतिकरां प्रभजे भुवनेशीम्.
ध्यान. ओम. मी भुवनेश्वरी देवीचे ध्यान करतो. तिची अंगकांती प्रभातीच्या सूर्यासारखी आहे. तिच्या मस्तकावर चंद्रकोरीने युक्त असा मुकुट आहे. तिचे स्तन स्फुट असून तिला तीन नेत्र आहेत. ती हसतमुख आहे. तिने आपल्या हातात पाश व अंकुश धारण केले असून तिचे दोन हात अभयमुद्रा व वरदमुद्रा यांनी शोभून दिसत आहे.
ॐ ऋषिरुवाच. देव्यहते तत्र महासुरेन्द्रेन्द्रः सुरावहि पुरोगमास्तां कात्यायनी तुष्टोरिष्ट लाभाद विकाशिव वक्त्राब्ज विकाशिताशः.
ओम. ऋषी म्हणाले, हे राजा, त्या ठिकाणी देवीकडून दैत्याधिपती शुंभ मारला गेल्यावर देवां इंद्राणी देवांनी अग्नीला पुढे करून त्या कात्यायनी देवीची स्तुती आरंभली. त्यावेळी इष्ट उद्दिष्ट प्राप्त झाल्यामुळे त्यांची मुखकमळे प्रफुल्लित दिसत होती व त्यांच्या प्रकाशाने दिशाही उजळून निघाल्या होत्या. देव म्हणाले, हे शरणागतांची पीडा हरण करणाऱ्या देवी, तू आमच्यावर प्रसन्न हो. हे जगन्माते, प्रसन्न हो. हे विश्वेश्वरी, या विश्वाचे रक्षण कर. हे देवी, तूच चराचर जगताची आधीश्वरी आहेस. हे देवी, तूच या जगाचा एकमात्र आधार आहेस, कारण पृथ्वी रूपात तूच स्थित आहेस. तुझा पराक्रम अनुल्लेखनीय आहे. जलरूपात स्थित राहून तू सर्व जगाला तृप्त करतेस. हे देवी, तूच अनंत बलाने संपन्न अशी वैष्णवी शक्ती आहेस. तूच या विश्वाच्या उत्पत्तीस कारणभूत परामाया आहेस. हे देवी, या सर्व जगाला तूच मोहित केले असून तू प्रसन्न होताच या पृथ्वीवरच मोक्षप्राप्ती करून देतेस. हे देवी, सर्व प्रकारच्या विद्या ही तुझीच भिन्न भिन्न रूपे असून या जगातील स्त्रिया तुझ्यातच मूर्ती आहेत. हे जगदंबे, या विश्वाला तूच एकमात्र व्यापून आहेस. तुझी स्तुती आम्ही काय करणार, कारण तू स्वनापलीकडची अशी परावाणी आहेस. हे देवी, तू सर्व भूतांचे स्वरूप सर्वात्म रूप आहेस आणि तू स्वर्ग किंवा मुक्ती देणारी आहेस. म्हणून तुझी स्तुती करण्यास वेदही समर्थ नाहीत अशी आम्ही तुझी स्तुती करतो. तुझ्या स्तुतीसाठी शब्दांमध्ये यापेक्षा अधिक चांगली वचने काय असू शकतात? हे सर्व लोकांच्या हृदयात बुद्धिरूपाने अधिष्ठित असणाऱ्या व स्वर्ग आणि मोक्ष देणाऱ्या नारायणी देवी, तुला नमस्कार असो. हे कला काष्ठादी रूपांनी क्रमशः अंतिम परिमाणाकडे, अस्वस्थता परिवर्तनाकडे नेणाऱ्या आणि विश्वाचा लय संहार करणाऱ्या समर्थ असणाऱ्या नारायणी, तुला नमस्कार असो. हे नारायणी, तू सर्व प्रकारचे मंगल करणारी मंगलमयी आहेस. तू कल्याणकीर्ती शिवा आहेस. हे सर्व प्रकारचे पुरुषार्थ साधून नेणाऱ्या, शरणागतांचे रक्षण करणाऱ्या त्रिनयना गौरी, तुला नमस्कार असो. हे नारायणी, तू सृष्टीची उत्पत्ती, पालन व संहार करणारी शक्ती आहेस. तू सनातन तिन्ही गुणांचे आश्रयस्थान व सर्व गुणमय आहेस. तुला नमस्कार असो. हे शरण आलेल्या दीनदुबळ्यांचे रक्षण करण्यात अत्यंत तत्पर, कुशल असणाऱ्या आणि सर्वांचे दुःख दूर करणाऱ्या देवी नारायणी, तुला नमस्कार असो. हे ब्राह्मणीचे रूप धारण करून हंसयुक्त विमानात बसणाऱ्या आणि कुश मिश्रित जल कमंडलूतील मंत्रोक्त जल दर्भाने शिंपडणाऱ्या नारायणी, तुला नमस्कार असो. हे माहेश्वरी रूपाने त्रिशूळ, चंद्र व सर्प धारण करणाऱ्या आणि महावृषभावर स्वार होणाऱ्या नारायणी, तुला नमस्कार असो. हे निष्पाप असे कौमारी रूप धारण करणाऱ्या, हाती महाशक्ती धरणाऱ्या आणि मयूर मुकुट यांनी वैशिष्ट्ययुक्त अशा नारायणी, तुला नमस्कार असो. हे शंख, चक्र, गदा आणि शार्ङ्ग धनुष्य अशी उत्तम आयुधे धारण करणाऱ्या वैष्णव विश वैष्णवी शक्ती रूप नारायणी, तू आमच्यावर प्रसन्न हो, तुला नमस्कार असो. हे हातामध्ये भयंकर महाचक्र घेऊन आपल्या दाढेवर पृथ्वी उचलून धरणाऱ्या वाराही रूप कल्याणमयी नारायणी, तुला नमस्कार असो. हे अतिशय उग्र असे नृसिंह रूप धारण करून दैत्यांचा वध करण्यास उद्युक्त झालेल्या आणि त्रिलोक्यांचे रक्षण करण्यास सदैव तत्पर अशा नारायणी, तुला नमस्कार असो. हे मस्तकावर मुकुट व हातात महावज्र धारण करणाऱ्या, सहस्र नयनांनी देदीप्यमान दिसणाऱ्या आणि वृत्तासुरांचे प्राणहरण करणाऱ्या इंद्रशक्तिरूपा ऐंद्री नारायणी तुला नमस्कार असो. हे दैत्यांच्या मोठ्या सैन्यांचा संहार करणाऱ्या, भयंकर स्वरूप धारण करून विकट गर्जना करणाऱ्या शिवदूती स्वरूपिणी नारायणी तुला नमस्कार असो. हे दाढांमुळे विक्राळ तोंड दिसणारी, नरमुंडा माळेने विभूषित आणि मुंडासुराचा वध करणारी चामुंडा रूपी नारायणी तुला नमस्कार असो. हे लक्ष्मी, लज्जा, महाविद्या, श्रद्धा, पुष्टी, स्वधा, ध्रुवा, महारात्री व महाविद्या महामाया रूपिणी नारायणी तुला नमस्कार असो. हे मेघा, तीव्रबुद्धी, सरस्वती, वरा, श्रेष्ठा, भूती, ऐश्वर्यरूपी, बाभ्रवी, भुऱ्या रंगाची वा पार्वती, तामसी, महाकाली, नियता, समयपरायण व ईशारूपिणी नारायणी तुला नमस्कार असो. हे सर्वस्व रूपा सर्वेश्वरी व सर्व प्रकारच्या शक्तींनी संपन्न अशा दिव्य रूपिणी दुर्गादेवी, तू आमचे सर्व प्रकारच्या भयांपासून रक्षण कर, तुला नमस्कार असो. हे कात्यायनी, तुझे तीन नेत्रांनी सुशोभित असे सौम्य मुख सर्व प्रकारच्या भयांपासून आमचे रक्षण कर, तुला नमस्कार असो. हे भद्रकाली, प्रखर ज्वालामुळे भयंकर उग्र वाटणाऱ्या आणि सर्व असुरांचा नाश करणाऱ्या तुला त्रिशूळ भीतीपासून आमचे रक्षण करो, तुला नमस्कार असो. हे देवी, जी आपल्या ध्वनीने निनादाने सर्व जगाला व्यापून दैत्यांचे तेज नष्ट करते, ती तुझी दिव्य घंटा माता जशी पुत्रांचे पापांपासून रक्षण करते तसे पापांपासून आमचे रक्षण करो. हे चंडिके, ज्याला असुरांचे रक्त व मेद लागलेले आहे, ते तुझ्या हातात शोभणारे उज्ज्वल खडग आम्हाला मंगलप्रद होव, तुला आम्ही नमस्कार करतो. हे देवी, तू प्रसन्न झालीस तर सर्व रोगांचा नाश करतेस, पण रागावलीस तर सर्व इष्ट कामनाही नष्ट करतेस. जे तुला शरण येतात त्यांच्यावर संकटे येतच नाही आणि तुला शरण आले असलेले लोक इतरांना आश्रय देणारे होतात. हे देवी अंबिके, तू आपले स्वरूप अनेक विभूतींमध्ये विभक्त करून या धर्मक्रोधी महादैत्यांचा आज जो संहार केलास, ते कार्य तुझ्याशिवाय दुसरा कोण करू शकेल? ज्यात विवेकरूपी दीप आहे अशा ज्ञानाला प्रकाशित करणाऱ्या विद्यांमध्ये, शास्त्रांमध्ये व आदिवाक्यात, वेदातील महावाक्यात तुझ्याशिवाय अन्य कोणाचे वर्णन आहे? तसेच या विश्वाला अज्ञानमय घोर अंधकाराने परिपूर्ण भरलेल्या अशा ममतारूपी दरीत वावर वारंवार फिरावयास लावणारी तुझ्याशिवाय अन्य कोणती शक्ती आहे? जेथे राक्षस आहेत, भयंकर विषारी सर्प आहेत, शत्रू आहेत, चोर लुटाऱ्यांची सैन्ये टोळ्या आहेत, वणवा पेटलेला आहे, अशा ठिकाणी व समुद्रातही उपस्थित राहून तू त्यांच्या उपद्रव्यांपासून विश्वाचे, मानवांचे, भक्तांचे रक्षण करतेस. हे हे विश्वेश्वरी, तू विश्वाचे पालन पोषण करतेस. तू विश्वात्मिका आहेस म्हणून विश्वाला धारण करतेस. तू भगवान विश्वनाथालाही वंदनीय आहेस. जे लोक तुझ्यासमोर भक्तीने नतमस्तक होतात ते समस्त विश्वाला आश्रय देणारे होतात. हे देवी, तू आमच्यावर प्रसन्न हो. यावेळी असुरांचा वध करून तू ज्याप्रमाणे आमचे रक्षण केलेस तसेच शत्रूपासून आमचे नेहमी रक्षण कर. सर्व जगातील पापे नष्ट कर. तसेच उत्पात आणि पातके यांपासून फलस्वरूप उत्पन्न होणाऱ्या महामारी आदी मोठमोठ्या उपद्रवांपासून, रोगांपासून आमचे रक्षण कर. हे विश्वाची आर्तता, पीडा, ग्रह ग्रहण हरण करणाऱ्या देवी, आम्ही तुला चरणावर नतमस्तक आहोत. तू आमच्यावर प्रसन्न हो. हे त्रैलोक्यात वास करणाऱ्या, सर्वांनाच पूज्य असणाऱ्या परमेश्वरी, तू सर्व लोकांना वरदान दे. तेव्हा देवांच्या स्तुतीने प्रसन्न झालेली देवी म्हणाली, हे देवांनो, मी वरदायिनी आहे, तरी तुमच्या मनात जी इच्छा असेल तो वर मागा. जगावर उपकार करण्यासाठी उपयुक्त असा वर मी अवश्य देईन. तेव्हा देव म्हणाले, हे अखिल त्रिलोक्याच्या ईश्वरी, तू याचप्रमाणे तिन्ही लोकातील सर्व बांधांचे दुःख संकटाचे निरसन कर आणि आमच्या शत्रूंचा नाश करीत राहा. देवी म्हणाली, देव हो, वैवस वैवस्वत मन्वंतरातील अठ्ठावीसाव्या युगात शुंभ व निशुंभ नावाचे अन्य दोन महादैत्य उत्पन्न होतील. त्यावेळी मी नंदगोपाच्या घरी त्यांची पत्नी यशोदा हिच्या गर्भातून अवतीर्ण होऊन विध्वंस पर्वतात जाऊन राहीन व त्या दोन्ही असुरांचा नाश करीन. त्यानंतर मी पुन्हा एकदा अत्यंत भयंकर रूप घेऊन पृथ्वीवर अवतार घेईन आणि वेप्रचित नामक दानवांचा नाश करीन. त्यावेळी त्या महाभयंकर अशा वेप्रचित्त महादैत्यांना भक्षण करताना माझे दात डाळिंबाच्या फुलासारखे लाल होतील. तेव्हापासून स्वर्गांमध्ये देव व मृत्युलोकात मानव रक्तदंतिका या नावाने माझी नेहमी स्तुती करतील. त्यानंतर पुन्हा जेव्हा पृथ्वीवर शंभर वर्षे दुष्काळ पडून पाण्याचा अभाव होईल तेव्हा मुनिजनांनी माझी स्तुती केल्यावर मी पृथ्वीवर अयोनिजा स्वयंभू अशी प्रकट होईन. त्यावेळी मी माझ्या शंभर नेत्रांनी कृपादृष्टीने त्या मुनींकडे पाहीन. तेव्हापासून लोक शताक्षी या नावाने माझी कीर्ती गातील. देवहो, त्यावेळी वृष्टी करून मी माझ्या शरीरातून उत्पन्न झालेल्या प्राणधारक अशा शाकांनी, भाज्यांनी सर्व लोकांचे, प्राणीमात्रांचे व देवांचे भरणपोषण करीन. तसे केल्याने मी शाकंभरी या नावाने पृथ्वीवर विख्यात होईन आणि त्याच अवतारात मी दुर्गम नामक महादैत्याचा वधही करीन. त्यावेळी मी दुर्गादेवी या नावाने विख्यात होईन. मग ती मग मी हिमालयात भीमरूप, रुद्ररूप धारण करून मुनींच्या रक्षणासाठी हिमालयावर राहणाऱ्या राक्षसांना भक्षण करेन. त्या समयी सर्व मुनिजन माझी नम्रतापूर्वक स्तुती करतील. त्यामुळे मी भीमादेवी या नावाने विख्यात होईन. जेव्हा अरुण नामक दैत्य त्रिलोक्यात भयंकर उपद्रव करील तेव्हा मी त्रिलोक्याच्या हितासाठी भ्रमरूप घेऊन आणि सहा पायांचे असंख्य भ्रमर निर्माण करून त्या महादैत्यांचा वध करीन. त्यावेळी सर्व लोक मला भ्रामरी देवी या नावाने माझी सर्वत्र स्तुती करतील. याप्रमाणे जेव्हा जेव्हा या जगात दानवी बाधा उत्पन्न होईल तेव्हा तेव्हा अवतार घेऊन मी शत्रूंचा संहार करीन. ओम. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणातील सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्य कथेतील देवी स्तुती नावाचा अकरावा अध्याय पूर्ण झाला. या अध्यायात चार उवाच, एक अर्धश्लोक व पन्नास श्लोक मिळून पंचावन्न मंत्र आहेत. अशा प्रकारे या ग्रंथाचे प्रारंभापासून येथपर्यंत एकूण सहाशे तीस मंत्र होतात.